नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. ओला दुष्काळ जाहीर करून हेक्टरी पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांना मदत द्या, पुरोगामी विचार मंच जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन. यावर्षी महाराष्ट्रात अतिवृष्टी झाल्याने शेतकऱ्यांच्या हाताशी आलेली नगदी व धान्ये, भरड धान्य पिके तसेच कपाशी व फळबागा नेस्तनाबूत झालेल्या आहेत. त्यामुळे जनतेचा अन्नदाता उपासमारी, कर्जबाजारी झाल्याने अनेक शेतकऱ्यांचे मनोबल खचले आणि अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या करू अशी निराशाजनक भावना बोलून दाखविलेली आहे. त्यामुळे राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे ओला दुष्काळ जाहीर करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये भरपाई द्यावी, त्याचप्रमाणे सरसकट कर्जमाफीही द्यावी अशी मागणी करीत आज पुरोगामी विचार मंचच्या वतीने धुळे जिल्हा अधिकाऱ्यांमार्फत राज्याचे मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी पुरोगामी विचार मंचचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्रामध्ये जो अतिवृष्टी झालेली आहे, आजपर्यंत अलीकडच्या गेल्या पन्नास वर्षाच्या इतिहासात महाराष्ट्राने असा पाऊस बघितला नाही आणि सरकारला हे शहाणपण गेले साठ वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अग्रस्थानी असलेल्या मोठ्या माणसाने शरदराव पवार साहेबांनी हे आवाहन केलं की ओला दुष्काळ जाहीर करावा, परंतु सरकार याबाबत काहीही बोलायला तयार नाही. त्याचं कारण आहे, सरकारच मुळामध्ये हे शेटजी आणि भटजींचं आहे. शेतकऱ्यांशी, शेती व्यवसायाशी त्यांचा कोणताही संबंध नाही. आजच्याही पेपरामध्ये शिरपूर तालुक्यातल्या एका शेतकऱ्याने आत्महत्या केल्याचं वृत्त आहे. रोज वृत्तपत्रामध्ये शेतकरी मरतात अशा प्रकारच्या बातम्या येतात, परंतु महाराष्ट्र सरकारच्या प्रमुखाला त्यावर एकही शब्द बोलण्याची इच्छा होत नाही. या प्रवृत्तीचा आम्ही निषेध करतो. आणि आत्ता जे तुम्ही आरक्षणाच्या मुद्द्यावर नोट दे म्हणजे हरिजनांना बोलले, ही हा या लोकांना उकसवण्याचा, प्रोत्साहित करण्याचा प्रयत्न सुद्धा सरकार करते. या पाठीशी सरकारचं कारस्थान आहे, याबद्दलही आम्ही सरकारी प्रवृत्तीचा निषेध करतो.